कालपासून परभणी हे अशांत आहे. कायदा सुव्यवस्था त्या ठिकाणी बिघडलेली आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासमोर भारताच्या संविधानाच्या प्रास्ताविकाचं एक शिल्प होतं. त्या शिल्पाचं विटंबना करण्यात आली, छेडछाड करण्यात आली आणि त्याचा निषेध म्हणून, त्याचा चीड म्हणून, त्याच्यासाठी न्याय मागण्याच्या हेतूनं सनदशीर आणि कायदेशीर मार्गानं, लोकशाही मार्गानं आंदोलन पुकारलं गेलं परभणी बंदचं. पण त्याला हिंसक वळण लागलेलं आहे. म्हणजे परभणीमध्ये संविधानाच्या प्रस्ताविकाच्या शिल्पकृतीची विटंबना झाली, पण त्यानंतर परभणी पेटवली कुणी? त्यानंतर परभणीमध्ये वातावरण चिघळवलं कुणी? त्यानंतर परभणी पेटवली कुणी? याचा मास्टरमाइंड कोण? याचा जोपर्यंत शोध लागत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात अशा घटना थांबणार नाही, हे सुद्धा तितकंच खरं आहे. मी माझ्या या माध्यमातून आंबेडकरी अनुयायांना, समाज बांधवांना, तेथील सर्व नागरिकांना मी शांततेचं आव्हान करतो की आपण संविधानवादी आहोत, शांतता बाळगा, सनदशीर मार्गानं आंदोलन करा, विधायक मार्गानं न्याय मागा आणि या बाबतीत शांततेच्या मार्गानं पोलिसांना सहकार्य करा, पोलिसावर विश्वास ठेवा, पोलिसांना सहकार्य करा आणि पोलिसांनी सुद्धा आंदोलकाबरोबर संवाद साधून आंदोलकाचा विश्वास संपादन करावा. नादान आणि मस्तवाल सरकारचा आदेश ऐकून, आदेशाला बळी पडून समाजावर, आंदोलकावर कोबिंग ऑपरेशन करून अशा कायदा व सुव्यवस्था प्रश्न मिटवता येणार नाही, हे पोलीस प्रशासनानं लक्षात घ्यावं. मी त्यांना विनंती करतो या माध्यमातून, कारण हे परभणी पेटवण्याचं जे अनेक कारणं आहेत. सनदशीर भारत परभणी बंदचं आव्हान सुरू असताना पोलिसांनी काय, तो मी एक व्हिडिओ पाहिला, कोबिंग ऑपरेशन झालं आणि त्याच्यात निरपराध लोकांवरती लाठीचार्ज झाला, त्रास देण्याचा केला आणि आधीच संविधानाच्या प्रस्ताविकाची विटंबना झाल्यामुळे आधीच संताप होता, राग होता आणि त्याच्यात पोलिसांनी कोबिंग ऑपरेशन केल्यामुळं त्याच्यात आणखी संतापाची भर पडली, आणखी चीड निर्माण केली आणि त्याची प्रतिक्रिया म्हणून परभणी बंदच्या आंदोलनाला हिंसक वळण मिळालं, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. हेही याच्याकडे सुद्धा दुर्लक्ष करता येणार नाही. तरीसुद्धा मी आंदोलकांना शांततेचं आव्हान हात जोडून विनंती करतोय. आपण बुद्धांचे उपासक आहोत, बाबासाहेबांचे संविधानवादी आपण लोक आहोत, बाबासाहेबांची आपण अनुयायी आहोत, बुद्धांचे उपासक आहोत, शांतीचे आम्ही शांतीचे वाहक आहात आपण. पोलिसांना सहकार्य करा आणि पोलिसांसुद्धा भीम अनुयायांनी नेहमीच ज्या ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण होईल त्यावेळी पोलिसांना सहकार्य करण्यासाठी सगळ्यात पुढं असतो तो आंबेडकर अनुयायी असतो, बौद्ध समाज असतो. हे सत्य पोलिसांना नाकारता येणार नाही, हे समजून घ्या. पोलिसांनी सुद्धा आंदोलकाबरोबर संवाद साधा, विश्वास संपादन करा आणि पोलीस आणि आंदोलक किंवा पोलीस आणि लोक यांच्या सहकार्यातून अशा प्रकारच्या घटना घडवणारा जो त्याच्या पाठीमागं जो डोका आहे, जो मास्टर माइंड आहे, जो सूत्र आहे, त्या सूत्रधारापर्यंत पोलीस आणि आंदोलक, पोलीस आणि लोक यांच्या सहकार्यातून पोलीस प्रशासनानं त्या सूत्रधारापर्यंत, खरा चेहरापर्यंत, खरा समाजकंटक आहे त्याच्यापर्यंत पोचवून त्याच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी आणि तो जनतेसमोर आणावा. तरच अशा प्रकारच्या विघातक कृती, अशा प्रकारच्या दंगल सदृश्य, अशा प्रकारचा कायदा जाळपोळ करणारा कृती महाराष्ट्रात याच्या पुढं घडणार नाही. म्हणून पोलीस प्रशासनाने लोकांना आणि आंदोलकांना विश्वासात घेतल्याशिवाय कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित होणार नाही, हेही तितकंच खरं आहे. तर आता त्याच्यामधला तो सापडलेला आहे कोणतरी आणि त्याला काय नेहमीप्रमाणेच परिवर्तनवादी महापुरुषाची विटंबना झाली, काय झालं का तो जो कोणी सापडला असेल तो नेहमीच मनोरुग्ण कसा निघतो, नेहमीच मातेपुरू निघतो नाही, याच्या पाठीमागं फार मोठं षडयंत्र आहे. मला वाटतं ठीक आहे, तो मनोरुग्ण असेल, तो माथेपूर असेल, पण त्या माथेपूर फिरूचा, त्या मनोरुग्णाचा काही समाजकंटकानं त्याच्या पाठीमागं जो त्या कुठल्या तरी मास्टर माइंडनं याचा गैरफायदा तर घेतला नसेल, त्याच्या मनोरुग्णाच्या वृत्तीचा, त्याच्या मनोरुग्णाचा गैरफायदा त्याच्या मनोरुग्णाच्या माध्यमातून तर ह्या संविधानाच्या प्रतिकृतीच्या शिल्पाची विटंबना तर केली नाही याचा सुद्धा शोध पोलिसांनी घेणं गरजेचं आहे. आंदोलकावर आंदोलक हिंसा करतात याचा राग मारून आंदोलकावर पोलीस कोबिंग ऑपरेशन करून हा प्रश्न मिटणार, प्रश्न मुळाशी जावा त्याच्या.
की तो जर मनोरुग्ण असेल तर त्याच्या पाठीमागचा मास्टर माइंड कोण, तो जर माथेफिरू असेल तर त्याच्या पाठीमागचा माथा आणि डोकं कोण, त्याच्या पाठीमागचा सूत्रधार कोण, हे जोपर्यंत पुढे येत नाही तोपर्यंत अशा घटना थांबणार नाही. नुसता आंदोलकाला नावं ठेवून उपयोगाचं नाही, आंदोलकावर टीका करून उपयोगाचं नाही, तर या गोष्टीला आंदोलकच जबाबदार नाही, तर पोलीस प्रशासनाची तपासाची दिशा योग्य नसल्यामुळं अशा प्रकारच्या घटना वारंवार घडते. पोलीस प्रशासन कार्यक्षम आहे याच्यावरती आमचा विश्वास आणि श्रद्धा आहे, पण मस्तवाल आणि नादान सत्ताधीशांच्या संविधानाविरुद्ध संविधान मनमानी आदेशाला डावलून कधीतरी आपल्या वर्दीचा मान राखून कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी लोकांची आंदोलकाशी विश्वास संपादन करून अशा प्रकारचा प्रश्न कायमचा मार्गी लागावा. मला वाटतं की काल त्याच्या अगोदर म्हणजे 10 डिसेंबरला सकल हिंदू मोर्चा निघाला. बांगलादेशातील हिंदू आणि बौद्धावरती अत्याचार झाले त्याचा निषेध म्हणून सकल हिंदूंनी मोर्चा काढला. त्या मोर्चेतील काही समाज कंटकातील, त्या मोर्चेतील काय मोर्चेतील काय सूत्रधाराने, मोर्चेतील काही समाज कंटकाने ह्या मनोरुग्णाचा, ह्या सापडलेल्या मनोरुग्णाचा, सापडलेल्या मातेपुरीचा गैरवापर तर केला नाही. त्याच्या तर माध्यमातून ही विटंबना, संविधानाच्या प्रतिकृत्या शिल्पाची विटंबना झाली नसेल. या दृष्टीनं, या दिशेने सुद्धा पोलिसांनी तपास करणं गरजेचं आहे. म्हणजे सकल हिंदू मोर्चाचा या घटनेशी काय संबंध आहे का याही दृष्टीनं, आणि त्यांच्यातीलच काही समाजकंटकांनी या मनोरुग्णाचा गैरवापर तर केला नसेल, याच्या माध्यमातून तर ही विटंबना काही नसेल. मग याचा मास्टर माइंड शोधून काढा. ठीक आहे, तो मनोरुग्ण आहे, त्याच्यावर कडक कारवाई कायदेशीर होईल, पण तो मनोरुग्ण जबाबदार नाही, तो फक्त प्यादा आहे, ते फक्त माध्यम आहे. त्या मनोरुग्णाचा मास्टर माइंड कोण आहे, त्या मातेपुरुषचा खरा डोकं वाचणार, त्याच्या पाठीमागचा चेहरा आणि डोकं कोणाचा आहे, तो सूत्रधार कोण, याच्यापर्यंत पोलीस प्रशासनानं जावं तरच अशा प्रकारच्या घटना या महाराष्ट्रामध्ये घडणार नाही. खरं तर परभणी एका बाजूला परभणी पेटली असताना, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असताना इथले सरकार न्याय काय मागायचं? सरकारच, भाजपचं सरकार जनमताची चोरी करून, जनमताशी धोकेबाजूर करून सत्तेवर आलेलं भाजपच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार हेच समाजकंटकाचं सरकार महाराष्ट्रात सत्तेवर आले. त्यामुळे त्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा करण्यात अर्थ नाही. परंतु एक लक्षात घ्या, की सत्ताधित लोकमताची लूट करून सत्ता बळकावलेल्या महायुतीनं सत्तेचा माज येऊ देऊ नका. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी जी जबाबदारी तुमच्यावर आहे ते सुद्धा पूर्ण करा. अरे या महाराष्ट्रामध्ये, देशात नव्हे तर जगामध्ये कितीतरी हुकुमशाही आल्या, पण त्या हुकुमशाहीला लोक आंदोलन, लोक चळवळ दाबता आली नाही, नष्ट करता आली नाही. आज महाराष्ट्रात खरं लोकशाहीच्या नावाखाली हिटलरशाही सुरू आहे, हुकुमशाही सुरू आहे. कायदा व सुव्यवस्थेचा नावाचा प्रश्न जसं भाजप सत्तेवर आलंय तसं आणि देवेंद्र फडणवीस, आता फडणवीसच्या गृहमंत्रीपदाच्या काळामध्ये पोलीस प्रशासन, कार्यक्षम पोलीस प्रशासनाचा गैरवापर अधिक होत आहे आणि कायदा व सुव्यवस्थेचा पाक धेन निघालेले आहे. या महाराष्ट्रात कायद्या नावाची गोष्ट आहे का नाही, अशा प्रकारचा प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून मी या ठिकाणी पुन्हा एकदा त्या आंदोलकांना विनंती करीन आणि पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती करीन, आपण एकमेकाशी संवाद आणि विश्वासाचं नातं निर्माण करून या प्रकारच्या परिवर्तनवादी अशा प्रकारच्या घटना जी घडतात एकदा त्या मास्टर माइंडला पुढं आणा आणि ज्या महापुरुषांच्या पुतळ्यासमोर स्मारकासमोर त्या घटला त्याच स्मारकासमोर अशा मास्टर माइंडला, याचा सूत्रधार आहे, याचा जो खरा चेहरा आहे त्याला समोर आणून त्या महापुरुषांच्या स्मारकासमोर सर्व समाजाच्या साक्षीनं त्याला फाशी देण्यात यावी. आणि अशा प्रकारचं एकदा पाऊल टाकून बघा. आणि म्हणून या ठिकाणी तो मी विनंती करेल की आपण शांततेचं आव्हान करावा. परभणी हे शांतताप्रिय असलं पाहिजे. परभणीमध्ये शांतता आणि कायदा सुव्यवस्था निर्माण व्हावी म्हणून आंदोलकांना मी शांततेचं आव्हान करतोय आणि पोलिसांना सुद्धा मी नम्र विनंती करतोय, आपण आंदोलकाशी विश्वास संपादन करून पोलीस आणि आंदोलकांनी विश्वासाच्या नात्यातून, मैत्रीच्या नात्यातून या खऱ्या गुन्हेगारापर्यंत जावं आणि महाराष्ट्रात अशा घटना घडू नये याचाही विचार करावा. सकल हिंदू मोर्चा निघाला, त्या मोर्चाने संविधानाच्या शिल्पकृतीची विटंबना झाली, म्हणजे या देशाच्या सार्वभौमत्वाची विटंबना झाली, या देशाची विटंबना झाली. संविधानाची विटंबना म्हणजे या देशाची विटंबना, संविधानाची विटंबना म्हणजे या देशाच्या सार्वभौमत्वाची विटंबना. त्याचा निषेध सकल हिंदू मोर्चानं करावा वाटला नाही. त्याचबरोबर बांगलादेशातील हिंदू आणि बौद्धावरचे अत्याचार झाला म्हणून महाराष्ट्रात सकल मोर्चे हिंदू मोर्चे निघाले, पण कधीतरी महाराष्ट्रातील हिंदू दलितावरती, हिंदू मातंगावरती जे अन्याय अत्याचार होतात त्याच्या विरोधात सुद्धा सकल हिंदू मोर्चाने एखादा मोर्चा काढावा एवढी विनंती करतो. आपण बंधुभावाला मानतो, आपण समता शांतीच्या मार्गाने जातोय, बुद्धांच्या दिशेनं जाणार, बुद्धांना घेऊन मी चाललो आणि बुद्धांना लोकांपर्यंत घेऊन शांतता, समता आणि परिवर्तन निर्माण करण्याचा प्रयत्न करणारा मी धम्मप्रचारक आहे. महाराष्ट्रामध्ये शांततेचं आणि सौहार्दाचं वातावरण, शांततेचं वातावरण असावं, लवकरात लवकर परभणी शांत व्हावी अशा प्रकारची आशावाद व्यक्त करतो आणि तशा प्रकारचा प्रयत्न करण्यात यावा अशा प्रकारची अपेक्षा आणि विनंती करतो. महाराष्ट्रामध्ये जनतेच्या मताची लूट करून, जनतेच्या मताशी फसवणूक आणि बेमानी करून महाराष्ट्रात सत्तेवरती आलेले महायुतीचं सरकार, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार आहे आणि देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वाखालीचं हे महायुतीचं सरकार महाराष्ट्रात आल्यानंतर त्याच्या दुष्परिणामाची सुरुवात म्हणजे परभणी तर नाही अशी ही शंका येते. आणि म्हणून जनतेनं यापासून सावध होणं गरजेचं आहे. जनतेनं शांततेनं, म्हणजे म्हणूनच मी म्हणलं की बाबा ही संविधानाच्या शिल्पकृतीची विटंबना झाली, पण परभणी चिघळवली कुणी, परभणी पेटवली कुणी, याचा सुद्धा शोध, बोध आणि वेध ही जनतेनं घ्यावा आणि अशा प्रकारच्या घटना घडू नये या बाबतीत सरकार सावधगिरी बाळगणार नाही. सरकारला हे हवंच आहे, सरकारला हे महायुतीच्या सरकारला हे हवंच आहे आणि म्हणून लोकांनी अशा प्रकारच्या घटनेला बळी पडू नये. शांततेच्या मार्गानं आपण याचा सनदशीर मार्गानं, लोकशाही मार्गानं आंदोलन करून शांतता राखावी एवढी विनंती करतो.